तोंडोलीत हर हर महादेवच्या जयघोषात कावड उत्सव संपन्न. तोंडोली, तालुका कडेगाव इथं गुढीपाडव्यानिमित्त मोठ्या भक्तिभावाच्या उत्साहात शेकडो वर्षाच्या परंपरेला पुढे चाल देत हरी मोहिते, अप्पाजी मोहिते, मारुती मोहिते, दाजी मोहिते या मूळ घराण्यातील मोहिते बंधू यांच्या मानाच्या कावडीचा मोठ्या उत्साहात उत्सव साजरा करण्यात आला. शिखर शिंगणापूर येथील मानाची न डाग असलेली पांढऱ्या फर्याची कावड म्हणून प्रसिद्ध आहे. सकाळी 9 वाजता कावड अंबिका मंदिराजवळ घेऊन कावड धुवून कावडीचं दोन्हीही घर लिंबू, पितांबरी, मीठ, चिंचनं घासून स्वच्छ केले. नवीन पांढरा फरार घालून भडामध्ये पाणी भरून शिडांना त्यावरती गोंडे बांधून भस्म विभूती लावून कावडीची मनोभावे पूजा केली जाते व अंबिका मंदिरासमोरून पाणी न सांडता कावड शंभू महादेव मंदिरापर्यंत घेऊन जाण्यात आली. शंभू महादेवाला या पाण्याचा जलाभिषेक घालून कावड नाचवण्याची परंपरा सुरू झाली. शंभू महादेव भक्त यावेळी हर हर महादेव, शिव पार्वती बोला हर हर महादेव अशा जयघोषात कावड नाचवण्याची परंपरा कायम अखंडित करण्यात आली. 12:30 वाजता अंबिका मंदिरासमोरील बाजार पटांगणातील वडाच्या झाडाखाली गावातील प्रमुख दक्ष नागरिकांच्या उपस्थितीत पंचांग वाचण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. सालाबादप्रमाणे अंबिका यात्रेचं नियोजन ग्रामविकास मंडळाच्या एका माजी अध्यक्षानं केलेल्या भ्रष्टाचारासह विविध विषयांवर चर्चा करून लिंब गुळ खाऊन कावड शिवाजी मोहिते यांच्या घरी स्थानापन्न करण्यात आली. कावडीची मोठ्या भक्तिभावानं महाआरती करून कावड मोहिते यांच्या घरी रामनवमीपर्यंत ठेवण्यात येते. श्री मोहिते यांच्या घरातून रामनवमीच्या दुसऱ्या दिवशी संध्याकाळी कावड शिखर शिंगणापूरकडे प्रस्थान करते. आपला जिल्हा, आपली पॉवर, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर.